नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? हा जो तुमच्या मनातील सवाल आहे, तर या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी कशा पद्धतीनं ट्रेड करत आहे ते बघावं लागेल. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सध्या $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि लक्षात घ्या की 31 डिसेंबर पर्यंत खालच्या स्तरातून सोयाबीनच्या भावाला 100% आधार मिळणार आणि सोयाबीनचा बाजारभाव 31 डिसेंबर पर्यंत आपल्या सर्वांना 100% या ठिकाणी सुधारताना दिसणार. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी जर 31 डिसेंबर पर्यंत $10.50 प्रति बुशेलच्या वर गेली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती परिणाम होणार का? तर 100% होणार. किती होणार? यामुळे 100-200ची तेजी येईल. सध्याची भाव पातळी 4000 ते 4500 दरम्यान आहे. पण लक्षात घ्या, महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशामुळे सरकार डिसेंबर महिन्यात काय बोल्ड डिसिजन घेऊ शकते, ज्याचा सोयाबीनच्या भावाला आधार मिळू शकतो. आणि मागणी आणि पुरवठ्यात आपल्याला डिसेंबर महिन्यात तफावत या ठिकाणी येताना दिसू शकते आणि ही तफावत सोयाबीनच्या भावाला 100% आधार मिळवून देणार आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 31 डिसेंबरपर्यंत 4300 ते 4800च्या पार म्हणजे दरम्यान दिसणार. आणि अनुकूल परिस्थिती आली तर सोयाबीनचा भाव जास्तीत जास्त लक्षात ठेवा 5000पर्यंत जाताना दिसला तरी देखील आश्चर्य वाटायला नको, कारण ही सध्याची लेटेस्ट अपडेट आहे. एवढं मात्र खरं की आहे त्या भावापेक्षा काही भाव घसरणार नाही, वाढण्याची शक्यता आहे. म्हणून 2-3 आठवडे आपण वाट बघू शकतात आणि त्यानंतर योग्य वेळ व योग्य बाजारभाव बघून जर सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा 100% होईल या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.